ही एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. पहा, स्वच्छ करून घेतली ही डाळ अशा पद्धतीनं. आता ही डाळ मी जवळपास तीन ते चार पाण्यानं धुवून घेतली आणि चार तास मी भिजू घातली होती. आता ही डाळ मी मिक्स कुकरच्या भांड्यामध्ये घालून घेतली आणि तीन ते चार शिट्ट्या काढून घेतल्या. बघा अशा पद्धतीने ही डाळ शिजलेली आहे. अशी ही डाळ शिजवून घ्यायची आणि आता हे ओबडधोबड ग्राइंड करून घ्यायचं. आता मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे. हे ओबडधोबड काढलेली डाळ मी ह्या पॅनमध्ये घालून घेतली, शिजवण्यासाठी ठेवली आहे. आणि त्याच्यामध्ये एक वाटी डाळ होती, त्याप्रमाणे एक वाटी पुर आपलं सॉरी गूळ घेतलेला आहे आणि मी हा गूळ याच्यामध्ये घालून घेत आहे. पहा अशा पद्धतीने हे गूळ याच्यामध्ये टाकलेला आहे आणि आता ह्या पुरणामध्ये मिक्स करून घ्यायचा. आता हा गूळ जसा जसा पगळत जाईल तसं तसं हे पूर्ण पुरणामध्ये मिक्स होईल. बघा अशा पद्धतीनं हा गूळ थोडा थोडा मिक्स होत जातो. बघा अशा पद्धतीनं हा मिक्स होत जातो हा गूळ. बघा अशा पद्धतीनं हा गूळ मिक्स होत आहे. अशा पद्धतीनं हा गूळ मिक्स करून घ्यायचा. बघा बऱ्यापैकी हा पुरणामध्ये गूळ मिक्स झालेला आहे. आता बघा हे पुरण पातळ झालं. आपल्याला वाटतं आता पुरण पातळ झालं, आता काय करायचं, त्याच्यामध्ये मी ही विलायचीची पूड टाकून घेतली. आता विलायचीची पूड टाकून मी थोडंसं मिक्स करून घेते. अशा पद्धतीने हे सगळं मिक्स करून घ्यायचं. मध्यम आचेवर हे पुरण आपण शिजवून घ्यायचं. बघा अशा पद्धतीने हे आपलं पुरण झालेलं आहे. आता हे आपलं पुरण घट्ट झालेलं आहे, म्हणजे आपलं पुरण शिजलं का अजून आपल्याला काही माहिती नाही, त्यामुळं आपण थोडं ट्रायल घेऊ. बघा हे उंतण मी खडी केलं, पडलं हे उंतण, म्हणजे आपलं पुरण शिजलेलं नाही आहे. आता हे पुरण आपण खडी खडी केलं हे उंतण, तर हे आपलं उंतण खाली पडलं नाही, म्हणजे आपलं पुरण शिजलेलं आहे. आता पुरण चाळण्याची चाळणी घेतली आणि त्याच्यामध्ये पुरण घालून मी हे पुरण काढून घेते. हे ग्लास घेतला, ग्लासच्या सहाय्याने जर आपण हे केलं तर आपल्याला हे पुरण पोळत नाही, गरम असल्यामुळं हाताला चटके बसत नाहीत. आणि हे बघा अशा पद्धतीने हे पुरण मी काढून घेतलेलं आहे.
आजची आपली रेसिपी पुरण कसं करायचं, कसं बनवायचं पुरण, ही आपली रेसिपी आज केलेली आहे. बघा अशा पद्धतीने हे आपलं पुरण झालेलं आहे. बघा आता हे पुरण आपण व्यवस्थितरित्या मिक्स करून घेऊया. आता त्याच्यामध्ये आपण एक दोन चमचे तूप टाकून घेऊ, कारण पुरणाला खमंगपणा येतो आणि चकाकी पण येते. आता चमच्याच्या सहाय्याने किंवा हाताच्या सहाय्याने, मी हाताच्या सहाय्यानेच मी हे मिक्स करून घेत आहे. बघा अशा पद्धतीने हे आपलं पुरण झालेलं आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.